काय
त्यातनं प्रेशरनं पाणी घालायचं असं, दुसरीकडनं पाणी निघतं मग त्याचं.
हम्म.
आता ही मशीनची टाकी आहे बघा दुधाच्या.
चेकांडी मारा. हं.
बघा हे बघा आता हे कधी कधी येत ना हवा जाते ड्रेनवाला मधनं, गंज धरलाय बघा इथनं.
हम्म.
कोण
बकेट जर भरली का नाही तर ह्यात पाणी जाते, पाणी गेलं का ते गंज धरला का नाही इथनं काय होते, हवा लिकेज राहते.
हम्म. हम्म.
हे हे दुसरं टाकायचं तर काय करायचं, घासून सगळी घाण आणि हे बदलायला लागते.
काढली का नाही?
हे कडक झालं का नाही इथनं हवा लिकेज राहते.
हा, ते काढायचं कसं?
हम्म असं ओढलं का नाही असं निघतं साईडला, हे ओढून निघतं साईडला. आता ह्याला गंज किती लागला बघा असं आपण.
बरं, काढायचं ते बरं.
हम्म आता काय करू, आधी टाकी धुवून घेऊ आपण.
हां हां
टाकी धुताना काय करायचं, ते व्हॅक्युमीटर फक्त इथला काढून घ्यायचा असा.
हां
रेग्युलेटरला काय होत नाही.
हां
टाकी खोलून अशी साईडला आणायची आणि पाईप ह्यात लावायची एका साईडला जोरात, असं वरून दाबा पाईप त्याच्यात,
हां हां एकच बघू तर बघ मग.
हाय.
सरक तुझ्या अंगावर उडल ते.
काय
त्यातनं प्रेशरनं पाणी घालायचं असं, दुसरीकडनं पाणी निघतं मग त्याचं.
हम्म.
असं काय करायचं, टाकी दोन्ही साईडनं काढून काय करायची, दोन काढायची प्रेशरच्या पाण्यानं जरा.
हम्म.
घाण बिन जर असले का नाही टाकीतली सगळी निघून जाते.
हां
चुकून दूध बीत गेलं का नाही असं खोलून त्याला काय करायचे असे दोन काढायचे.
हां हम्म.
नाहीतर काय होतं, नाही धुतलं का नाही त्यातली घाण परत डायरेक्ट पंपामध्ये जाते. आणि पंपात गेलं का नाही पंप जाम करतो, त्यामुळं दूध बीत जर गेलं का नाही ह्याच्यात तर असं धुवून काढायची.
हम्म.
एक चार पाच महिन्यांनी जर टाकी धुतली का नाही तर नाही काय अडचण येत.
हां हां
नाहीतर काय होते, पाणी साचून साचून टाकी काय होते आतनं गंज धरते, आणि गंज धरला का नाही टाकी चिरली का नाही एकदा मग तिथनं हवा जाते.
हां
हवा गेली का मग ती काय होते, घाण बिन सगळी बाहेर येते.
यो अयो
ती टाकी फक्त असं दोन काढायची व्यवस्थित चांगली प्रेशरच्या पाण्यानं.
दीदीला आणलं असतं की तात्याच्या गावात.
पप्पा टाकी जाम झाली.
हम्म बस झालं तर नाही काढायची त्याला.
दोन दोन
ही फक्त अशी दोन काढायची, एक चार पाच महिन्यानं आहे का ना आपले घाण बिन गेली का आपले दोन काढायची अशी व्यवस्थित, असं हलवून काढायची सगळे घाण निघतं.
हम्म. त्यांची काय
निघलो
हम्म.
हाय.
आता वरच्या साईडनं प्रेशर द्या पाण्याला, असं खाली राहू द्या दुसरं टोक त्याला. तिथनं पाईप घाला गेला, इथनं असं पाईप घाला म्हणजे खालनं सगळं घाण निघेल तिची. घाला पाईप ते, म्हणजे प्रेशरनं पाणी काय होईल निघेल सगळी घाण त्याची.
मध्ये गेलं नाही काय?
नाही काय त्या ड्रेनावाला नाही काय होत त्याला.
हम्म.
आणि सगळं असं प्रेशर दाबला नाही तर
कोणता द्यायचा?
हम्म.
आपा शेव आपा शेव
फक्त इस्कूलच्या अशी घासून काढायची,
असं ना.
सगळी बर निघून जाते त्याची.
पप्पा कोण पॉलिश पेपर आणते का बाई? पॉलिश पेपर
फक्त धुताना
हम्म.
इथली बर आलेली सगळी निघली का नाही, मग इथनं हवा जात नाही अजिबात. नाही इथनं पन्नास शंभरचा ड्रॉप इथनं होता आरामशीर त्याला.
हम्म. वाल नसेल नवीन तुमच्याकडे?
नाही नाही व्यवस्थित धुवायचं ते पाणी व्यवस्थित नितरून काढायचं सगळं, त्यातलं पाणी ठेवायचं नाही. ह्यात जर पाणी राहिलं तरी डायरेक्ट पंपात पाणी जाणार डायरेक्ट, असं आहे. त्यामुळे ह्यात पाणी राहू द्यायचं नाही. फक्त होलं बिलं सगळी मोकळी करायची व्यवस्थित, बाकी नाही काय अडचण. त्यात घाण बिन असते ना होलामध्ये, काढून घ्यायचं सगळे.